अनुराधा अय्यर आहेत. कोट करत आहे गुरु ग्रंथ साहिबमधून.
घड़िया सबह गोपिया पहर कन गोपाल। घड़िया सभै गोपिया पहर कन गोपाल। गहरे पाँउ पानी बैसंतर चाँद सूरज अवतार। सगली धरती माल धन वरतन सरब जंजाल। नानक मुसई गियान विहूनी खाय गइया जमकाल।
सगळे तास जणू गोपिकाच आहेत आणि दिवसाचे सगळे प्रहर कृष्णासारखे आहेत. वारा, पाणी आणि अग्नी हे त्याचे दागिने आहेत, तर सूर्य आणि चंद्र हे त्याच्या अवतारांसारखे आहेत. संपूर्ण पृथ्वी, मालमत्ता, संपत्ती आणि वस्तू या एकमेकात गुंतलेल्या आहेत. गुरु नानक म्हणतात की जेव्हा एखाद्याजवळ दिव्य ज्ञान नसतं तेव्हा तो मृत्युदूतांकडून लुटला जातो आणि गिळून टाकला जातो. आचार्यजी प्रणाम, कृपया हे समजावून सांगा. हे खूप स्पष्ट आहे. जर तुमच्या डोळ्यांच्या आतल्या लेयर्स योग्य प्रकारे बसल्या नसतील, तुमची समज, आसक्ती, मोह आणि ममता. गुरु नानक देव साहेब असं म्हणतात की वेळ स्वतःच गोष्टी उलगडेल, वेळच हे उघड करेल. सगळे तास म्हणजे जणू गवळणीच आहेत. दिवसाचे सगळे प्रहर म्हणजे कृष्णाचाच काळ आहेत. वेळ म्हणजेच तुमचं आयुष्य स्वतःहून सगळं उलगडून दाखवेल, जर तुम्हाला अस्तित्वात कसं राहायचं हे कळलं तर. वारा, पाणी आणि आग हे दागिने आहेत. सूर्य, चंद्र हे अवतार आहेत. सूर्य, चंद्र, ग्रह, ब्रह्मांडातलं सगळं काही, अगदी प्रत्येक लहानातल्या लहान कणसुद्धा.
त्या सर्वशक्तिमान सत्याचं एक रूप असेल. मला शरण कसं जायचं ते माहितीये. पण तसं होणार नाही, कारण आपल्याकडे काहीतरी वेगळंच आहे. काय आहे आपल्याकडे? आपल्याकडे मालमत्ता, संपत्ती, वस्तू आहेत. हीच गुंतण्याची कारण आहेत. आणि जेव्हा हे सगळं असतं तेव्हा नानक म्हणतात, दिव्य ज्ञानाशिवाय माणूस लुटला जातो आणि मृत्यूदूत त्याला गिळून टाकतो. निर्दोष डोळा असण्याऐवजी जो संकल्पनांपासून मोकळा आहे, मानसिक आणि शारीरिक वृत्तींपासून मुक्त आहे. तुमच्याकडे जे आहे ते सगळं शारीरिक आणि सामाजिक संस्कारांचा परिणाम आहे. मग नानक साहेब तर अगदी थेट सांगतात, वेळ तुम्हाला गिळून टाकेल आणि तुम्ही भौतिक गोष्टींमध्ये हरवून जाल. तुम्ही खूप आसक्त आहात. कशाबाबत? हे सगळं स्पष्ट आहे. जीवनात ज्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत, त्यांच्याबाबत दोन प्रकारच्या आसक्ती असतात. एक म्हणजे शारीरिकदृष्ट्या माणूस प्राण्यासारखाच असतो आणि त्याचं वागणं ठरलेलं असतं. तो आसक्त होणारच. त्याच्या आजूबाजूच्या लोकांसोबत आसक्त होणारच, विशेषतः त्यांच्यासोबत ज्यांच्याशी त्याचं रक्ताचं नातं आहे. गाय वासराबद्दल आसक्त आहे आणि वासरू गायीबद्दल. या गुंतागुंतीबद्दल गुरूंनी आधीच चेतावणी दिली. तुम्हाला फक्त गाय आणि बछड्याबद्दलच माहीत असेल तर कृष्ण कधीच समजणार नाही. आणि जर तुमच्या शारीरिक प्रवृत्ती खूप बळकट असतील, जर तुम्ही गाई वासरांच्या पलीकडे पाहूच शकत नसाल तर कृष्ण तुमच्यासाठी नाहीये. शरीर हेच करतं. हा माझा आहे, तो माझा आहे, ती व्यक्ती माझी आहे, हे माझं कुटुंब आहे, तो माझा मित्र आहे. ची आसक्ती आहे, गुंतवणूक आहे. आणि मग दुसऱ्या स्तराची आसक्ती आणि गुंतवणूक येते, मानसिक पैशांची. माझी मालमत्ता, माझं धन, माझा पैसा. दुसऱ्या स्तरावर सुद्धा अजून सूक्ष्म काहीतरी असतं. माझा सन्मान, माझी प्रतिष्ठा, माझी प्रसिद्धी, हे अजून सूक्ष्म असू शकतं. माझं ज्ञान.
त्यामुळे सर्वात स्थूल वस्तूपासून ते अत्यंत सूक्ष्म वस्तूपर्यंत आपण कुठल्याही गोष्टीशी आसक्त होऊ शकतो. आणि खरं तर आपण प्रत्येक गोष्टीसोबत जोडले जातो. आपल्याला आसक्तीच्या वस्तूंमध्ये, आसक्तीच्या गोष्टींमध्ये निवड करायचीही गरज लागत नाही. आपण खूपच सहजपणे आणि सामान्यतःच सगळ्याच गोष्टींबद्दल आसक्त होतो. म्हणूनच आपण जे काही वाट्याला येतं त्याच्याशी जोडले जातो. त्यामुळे तुम्ही पाहाल की एखादी व्यक्ती शक्य त्या सगळ्या प्रकाराने जोडलेली असते. सगळ्यात स्थूल पातळीवर ती जोडलेली असेल तिच्या शरीरासोबत, तिची मुलं, आणि मग ती आई वडील, नवरा, मित्रमैत्रीण, नातेवाईक यांच्याशी जोडली जाईल. त्यानंतर ती पैशांशी, फर्निचरशी, गाडीशी, बेडशी, घराशी जोडली जाईल आणि शेवटी प्रतिष्ठेशीही जोडली जाईल. मग आत्मसन्मानाशी आणि नंतर आसक्त होईल तिच्या ज्ञानासोबत. मग त्यात अध्यात्म आलंच. वस्तू जड किंवा सूक्ष्म अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये बदलत राहतात, पण आसक्तीचा स्वभाव मात्र तसाच राहतो. आसक्ती तशीच राहते. मी हा इतका एकटा आहे की तो फक्त काहीतरी नाही तर सगळंच शोधत राहतो. जेव्हा असं होतं तेव्हा स्पष्टपणे सत्याकडे दुर्लक्ष केलं जातं. मग वेळ फक्त जात राहतो, पण तुम्हाला काहीही मिळवून देत नाही. आणि अनुराधा, वेळ हा महान संदेशवाहक आहे, पण जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर तो संदेश मिळणार नाही. तुम्ही तुमच्याच लहानशा जगात गुंतला आहात. माझं हे, माझं ते. दूत दरवाजावर टक टक करत राहील. तुम्ही म्हणत राहाल, नाही, हा दूत नाहीये, ही तर घड्याळाची तिकतिक आहे. ही तिकतिक नाहीये, तर दूत खरोखरच दार ठोठावतोय. तुम्ही कधी असा विचारच केला नाही. हेच तर सगळे गुरु नेहमीपासून तुम्हाला सांगत आले आहेत. हा महान मंत्र आहे. तुम्ही याचा जप म्हणजेच चॅन्टिंग करू शकता. टिकटॉक हीच दारावरची ठाकठाक आहे.
आपण वेळेचा संदेश चुकवत राहतो. आपण एका वाईट अनुभवातून जात राहतो आणि दुसऱ्याकडे वळतो आणि खरं तर कधीच त्यातून काही शिकत नाही. गुरु नानक म्हणतात की तुम्ही जर असेच जगत राहिलात तर तुमचा फक्त शारीरिक अंत होईल, तुम्हाला मुक्ती नाही मिळणार. नानक साहेब असं म्हणत नाहीत की तुम्ही मुक्त होणार नाही, ती तर तुमची शिक्षा असेल. ते म्हणतात तुमची शिक्षा ही असेल की तुम्ही मुक्त होण्याची महान संधी वाया घालवाल आणि त्याऐवजी तुम्हाला इथून नेलं जाईल चुकीच्या पद्धतीने. तुम्ही मुक्तीच्या महान रथावर बसून या जगातून सुटू शकला असता. देवदूत तुम्हाला घेऊन जायला आले असते. तुम्हाला दुसऱ्या परिणामाकडे घेऊन जाण्यासाठी देवदूत येऊ शकले असते. पण आता बघा, त्याऐवजी तुम्हाला कोण घेऊन जात आहे? यमराज घेऊन जात आहेत तुम्हाला. तुम्हाला कसं जायला आवडेल? देवदूतांनी तुम्हाला घेऊन गेलेलं आवडेल की म्हशींनी ओढून नेलेलं? देवदूत नाजूक असतात, ते काहीही उचलू शकत नाहीत. पण जर तुम्ही खूप आसक्त असाल तर तुम्ही खूप जाड असता आणि मग तुम्हाला घेऊन जायला एखाद्या म्हशीची गरज लागते. आता कळलं का म्हैस का लागते ते? जेव्हा मितकं तयार झाली तेव्हा क्रेन्स नव्हत्या. क्रेन्स असत्या तर म्हटलं असतं की यमराज म्हणजे एक क्रेन ड्रायव्हर आहेत. देवदूत खूपच नाजूक असतात, म्हणून ते फक्त त्यांनाच उचलू शकतात ज्यांनी आयुष्य हलकं फुलकं जगलेलं असतं. जर तुम्ही खूपच हलके असाल कुठल्याही आसक्तीशिवाय तर मग देवदूत घेऊन जातात. पण जर तुमचं वजन दोनशे किलो असेल, तुमच्या सगळ्या श्रद्धा, संकल्पना, ममता आणि असं बरंच काही धरून, तर तुम्हाला नेण्यासाठी एखादं पवित्र क्रेन किंवा एखादी महान म्हैसच लागेल.
समजतंय का? सावध रहा. अध्यात्म म्हणजे आतल्या सगळ्या थरांना गाळून टाकणं. ते म्हणतात सत्वगुण हा हलकेपणाचा गुण आहे. तामसिक मन जड होतं. तामसिक मन शारीरिकदृष्ट्याही जड होऊ लागतं. अगदी शरीर सुद्धा जाड वाटू लागतं. सत्वगुण हा प्रकाशाचा गुण आहे. प्रकाशाकडे वजन नसतं. फक्त प्रकाश असतो. प्रकाश. प्रकाशाकडे वजन नसतं. फक्त प्रकाश बना. फक्त प्रकाश.